मुगडाळीचा शिरा सर्वांनाच आवडतो. लग्न समारंभ किंवा पार्टीच्याच वेळेस आपण मुगडाळ शिरा खातो. मावा किंवा दूध पावडर न वापरता, ना डाळ भिजवण्याची झंझट, गुठळ्या पडण्याचं टेन्शन नाही. अगदी सोप्या पद्धतीने काही मिनिटात रवाळ आणि चवदार मुगडाळ शिरा आज मी तुम्हाला बनवून दाखवणार. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. डाळ न भिजवता, शिऱ्यात कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या तयार न होता, जास्त भांडे न भरता काही मिनिटात रवाळ तोंडात विरघळणारा मुगडाळ शिरा बनवूया. मुगडाळ शिरा बनवण्यासाठी आपल्याला लागेल मुगडाळ. इथे मी 1 वाटी मुगडाळ घेतली आहे. मुगडाळ निवडून त्यात असलेला कचरा मी काढून घेतलाय. गाळणीत मुगडाळ काढून घेऊया. मुगडाळीवर चिटकलेली धूळ, माती किंवा कोणत्याही प्रकारचे केमिकल पावडर धुवून काढणं गरजेचं असतं. मुगडाळीवर 1 ग्लास पाणी ओतून डाळ स्वच्छ करून घ्यायची. याऐवजी तुम्ही एक जाड सुती कपडा घेऊन तो ओला करून चांगल्या प्रकारे पिळून घ्यायचा. ओल्या कपड्यात डाळ घेऊन डाळ व्यवस्थित पुसून घ्यायची. या पद्धतीने सुद्धा डाळ स्वच्छ होते. इथे मी पाणी ओतून डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि गाळणीवर अशा पद्धतीने पसरवून घेतली. याऐवजी तुम्ही कपड्यावरही डाळ पसरवू शकता. 10 ते 15 मिनिटं डाळ हवेशीर जागी किंवा फॅन खाली ठेवून सुकवून घ्यायची. 15 मिनिटं पंख्याच्या हवेत मुगडाळ मी सुकवून घेतली. डाळमध्ये असलेलं पाणी पूर्णपणे सुकून डाळ कोरडी झाली आहे. तर चला आता सोप्या पद्धतीने काही मिनिटात मुगडाळीचा शिरा बनवूया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. पॅन किंवा कढईमध्ये मुगडाळ घालायची. आता स्लो फ्लेमवर मुगडाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. मुगडाळ सतत हलवत 7 ते 8 मिनिटांपर्यंत स्लो फ्लेमवर डाळ भाजायची आहे. चमच्याने खालीवर करत हलक्या सोनेरी रंगावर डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. 8 मिनिटं होत आली. डाळीला हलका सोनेरी रंग आला आहे. डाळ भाजण्याचा खमंग सुगंध पसरला आहे. डाळीत जराही पाण्याचा अंश राहिला नाही. डाळ कुरकुरीत भाजून तयार झाली आहे. ह्या स्टेजपर्यंतच आपल्याला डाळ भाजायची आहे. यापेक्षा जास्त डाळ भाजायची नाही. डाळ कडू होईल आणि शिरा कडवट लागेल. गॅस बंद करून डाळ एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची. चमच्याने डाळ पसरवून 5 मिनिटांपर्यंत थंड होऊ द्यायची. डाळ थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात भाजून थंड केलेली डाळ ओतून मिक्सरमधून डाळ दळून घ्यायची. तुम्ही बघू शकता डाळ अगदी परफेक्ट दळून झाली आहे. याच्यापेक्षा जास्त बारीक डाळ दळायची नाही. डाळ बारीक रव्यासारखी दळून घ्यायची. परात किंवा प्लेटवर गाळणी ठेवून मिक्सरमधून दळलेली डाळ गाळणीने गाळून घ्यायची. असं केल्याने डाळीचे जे मोठे कण असतील ते गाळणीवर राहतील. गाळणीत शिल्लक राहिलेले डाळीचे मोठे कण मिक्सरच्या भांड्यात ओतून मिक्सरमधून बारीक दळून गाळलेल्या पिठात ओतून सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. 1 वाटी मुगडाळसाठी 2 वाटी पाणी किंवा 2 वाटी दूध किंवा 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध. तर इथे मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतलंय.
मुगडाळीच्या शिऱ्यात आपण मावा किंवा दूध पावडरचा वापर करणार नाही, त्या जागी आपण दुधाचा वापर करणार आहोत. जर तुम्ही फक्त पाण्याचा वापर केला तर त्या जागी तुम्हाला अर्धा वाटी मावा किंवा अर्धा वाटी दूध पावडर वापरावं लागेल. आणि जर तुम्ही फक्त दुधाचा वापर केला तर शिऱ्याचा रंग थोडा पांढरा होईल. इथे मी मीडियम फ्लेमवर पातेल्यात 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतलंय. पाणी मिक्स दुधाला मीडियम फ्लेमवर एक उकळी आल्यावर गॅस बंद करायचा. मुगडाळ शिरा बनवण्यासाठी कढई मोठी घ्यायची. 1 वाटी मुगडाळसाठी आपल्याला लागेल 1 वाटी साजूक तूप. तूप आपल्याला थोडं थोडं करून घालायचंय. स्लो फ्लेमवर कढईत आधी 3 ते 4 चमचे तूप घेतले. तूप गरम झाल्यावर 2 चमचे बदामाचे तुकडे, 2 चमचे काजूचे तुकडे स्लो टू मीडियम फ्लेमवर अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत काजू बदाम परतून घेतल्यानंतर त्यात 2 चमचे मनुके घालून घेऊया. मनुके काजू बदामसोबत काही सेकंदापर्यंत परतून किंवा टम्म फुगल्यापर्यंत परतून घ्यायचे. मनुके काही सेकंदातच परतले जातात. तुम्ही बघू शकता मनुके कसे टम्म फुगले ते. गॅस बंद करून तुपावर परतलेले सर्व ड्रायफ्रूट्स प्लेटमध्ये काढून घ्यायचे. सर्व ड्रायफ्रूट्स प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवून शिल्लक राहिलेल्या तुपात 2 ते 3 चमचे बारीक रवा घालायचा आणि 2 ते 3 चमचे बेसन पीठ घालायचं. स्लो फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत रवा आणि बेसन पीठ परतून घ्यायचं. बेसन पिठाचा रंग हलका सोनेरी होईस्तोवर आपल्याला रवा आणि बेसन पीठ भाजून घ्यायचंय. रवा आणि बेसन पीठ घातल्यामुळे शिऱ्याची चव आणखी वाढते. बेसन पिठाचा रंग हलका सोनेरी होईस्तोवर रवा आणि बेसन पीठ तुपावर छान भाजून घेतलंय. आता त्यात मुगडाळीचं रवाळ पीठ घालून घेऊया. त्यात 5 ते 6 चमचे शिल्लक तूप ठेवून बाकी सर्व साजूक तूप मुगडाळीचा रवा भाजायला घालायचं. 1 वाटी मुगडाळसाठी आपण 1 वाटी साजूक तूप घेतलंय. 3 ते 4 चमचे तूप आपण ड्रायफ्रूट्स आणि रवा बेसन पीठ भाजण्यासाठी वापरलं. 5 ते 6 चमचे तूप शिल्लक ठेवून बाकी सर्व तूप आपण मुगडाळ रवा भाजण्यासाठी घातलं. गॅसची फ्लेम स्लो ठेवून मुगडाळीचं पीठ आपल्याला 7 ते 8 मिनिटापर्यंत सतत हलवत हलक्या सोनेरी रंगावर खमंग वास सुटेपर्यंत परतून घ्यायचं. 7 ते 8 मिनिटं होत आली मूग डाळीचा रवा स्लो फ्लेमवर हलक्या सोनेरी रंगावर तूप सुटेपर्यंत रवा परतून झालाय. त्यात आता घालून घेऊया पाणी मिक्स केलेलं गरम दूध. थोडं थोडं करून 2 ते 3 वेळेत शिऱ्यात गरम दूध घालायचं. स्लो फ्लेमवर दुधासोबत शिरा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता शिऱ्यात एकही लम्स तयार झाला नाहीये आणि शिरा जराही चिकट वाटत नाही. 2 मिनिटापर्यंत मी शिरा छान मिक्स करून घेतला.
शिरा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1 वाटी मुगडाळसाठी 1 वाटी साखर घालायची. स्लो फ्लेमवर शिरा 4 ते 5 मिनिटांपर्यंत साखर वितळते तोवर परतून घ्यायचा. शिऱ्यात साखर चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर तुपावर परतलेले ड्रायफ्रूट्स, अर्धा टीस्पून वेलची पूड, 2 चमचे दुधावरची साय. दुधावरची साय ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. अर्धा मिनिटापर्यंत सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शिरा आपला छान मिक्स करून झाला आहे. शिऱ्याची चव वाढवण्यासाठी, शिरा चमचमीत होण्यासाठी शिल्लक राहिलेलं 5 ते 6 चमचे साजूक तूप शिऱ्यात घालायचं. काही सेकंद शिरा स्लो फ्लेमवर छान मिक्स करून घ्यायचा. मुगडाळीचा शिरा छान मिक्स करून झाला आहे. गॅस बंद करायचा. डाळ न भिजवता, मावा किंवा दूध पावडर न वापरता काही मिनिटात साध्या सोप्या पद्धतीने लग्न समारंभ किंवा पार्ट्यांसारखा मुगडाळ शिरा तुम्ही घरीच बनवू शकता. एकही लम्स न पडता रवाळ, मऊसूद, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या, परफेक्ट कलर आणि चव असणाऱ्या मुगडाळ शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.